नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भोगी सणाविषयीची माहिती पाहणार आहोत. तर भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साजरा करतात. दोन हजार सव्वीसमध्ये भोगी तेरा जानेवारीला आहे. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती होय. मकर संक्रांत हा परस्पर नात्यातला गोडवा वाढवणारा सण आहे. न खाई भोगी तो सदा रोगी या म्हणीचा अर्थ असा आहे की जो भोगीचा सण साजरा करत नाही, जो आनंद घेत नाही, तो नेहमी आजारी असतो किंवा त्याला आरोग्याच्या समस्या असतात असे मानले जाते. आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी हा उपभोगाचा सण आहे. हा सण प्रामुख्याने शेती आणि निसर्गाशी संबंधित आहे. मराठी सण आणि उत्सव माहितीनुसार या दिवशी निसर्गातील ऋतू बदलाचा आनंद साजरा केला जातो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना भोगीच्या सणाबद्दल जास्त माहिती नाही. तो का साजरा करतात, कसा साजरा करतात, तर जाणून घेऊया भोगी सणाबद्दल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या दिवशी सकाळी घर आणि आपले अंगण झाडून घ्यायचे आहे आणि अंगणामध्ये छान असा सडा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर भोगी दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकावे. पांढऱ्या तिळांनी स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असा समज आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस हा खूप योग्य आहे. ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे साडेचार ते साडेपाच अशी आहे. अशा वेळी उठल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. जर ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी तरी उठावे. भोगीच्या दिवशी घरातील वडीलधारी व्यक्ती सर्वांना केसांवरून आंघोळ करण्यास सांगतात. परंतु भोगीच्या दिवशी केस धुण्याला इतकं महत्त्व का दिलं जातं असा प्रश्नही सर्वांना पडतो. याचं कारण म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुतल्याने शरीरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो आणि विविध रोगांपासून मुक्तता मिळते असे सांगितले जाते. घरातील सर्व लहान मोठ्यांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे घालावे. या दिवशी स्त्रिया दिवाळी सणाप्रमाणेच अभ्यंग स्नान करून छान अशा नवीन साडी घालून तयार होत असतात आणि त्यानंतर दारासमोर छान अशी रांगोळी काढून घ्यावी. सूर्यनारायणाला जल अर्पण करावे. जल अर्पण करताना त्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षदा, गूळ, तीळ टाकावे. महिलांनी ओम गृणाय नमः हा मंत्र म्हणावा आणि पुरुषांनी जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा व सूर्यनारायणाला नमस्कार करावा. आपल्या घरातील देवांची देवपूजा करून घ्यावी. भोगीच्या दिवशी संक्रांतीचा खणही आणला जातो. भोगीच्या दिवशी खण आणायला नाही जमले तर संक्रांतच्या दिवशी आणला तरीही चालतो. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात हिवाळ्यातील सर्व ताज्या भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवली जाते. बऱ्याच ठिकाणी त्याला खेंगटं असेही म्हणतात आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. थंडीत शरीराला उष्णता मिळावी म्हणून या भाजीत भरपूर असे तीळ टाकले जातात आणि बाजरीच्या भाकरीला पण भरपूर असे तीळ लावले जातात. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, सर्व भाज्या टाकून मिक्स केलेली भाजी जसे की वांगे, गाजर, घेवडा, वाटाणा, बोरं, वा बटाटा, कांद्याची पात या सर्व भाज्या मिक्स करून भाजी केली जाते. त्याचबरोबर लोणी, पापड, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. भोगीची भाजी विविध भाज्यांपासून बनवलेली असल्यामुळे ती खूप पौष्टिक असते आणि ती खाल्ल्याने आपले आरोग्यही सुधारते असे मानले जाते. सर्वात आधी भोगीची भाजी आणि तीळ लावून बाजरीची केलेली भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवावा. त्यानंतर घरातील सर्वांना जेवायला द्यावे. अनेक ठिकाणी तर सासरच्या मुली भोगीच्या सणांचा आनंद घेण्यासाठी माहेरी पण येतात. भोगी साजरी करण्यामागील कारण तर इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. धन्यवाद.